धुळ्यात मस्करीने घेतला बालकाचा जीव टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकाच्या अगदारा दोघांनी हवा भरल्याने बालकाचा मृत्यू झाल्याची घटना धुळ्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल सिटी पॉइंटच्या आवारात असणाऱ्या टायरच्या दुकानाजवळ घडलेली आहे या बालकासोबत मस्करी करणे या दोघांना चांगलंच महागात पडलंय या दोघांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मोहम्मद खलीक मोहम्मद गनी वर्ष चौदा राहणार मोहल्ला चांदपूर बिहार असा मृत्यू झालेल्या बायक बालकाचं नाव आहे टायर दुकानाच्या शेजारी असणाऱ्या गॅरेजमध्ये काम करणाऱ्या दोन मुलांनी मस्करीमध्ये या बालकाच्या गुदद्वारात हवा भरली कॉम्प्रेसरने हवा भरल्याने त्याच्या अंतर्गत अवयवांना इजा झाल्याने त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे रोहित चंद्रवंशी आणि शिवाजी सुळे या दोघांना मोहाडी पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्या विरोधात पुण्याचा गुन्हा दाखल केला आहे नमस्कार मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडे सिटी पॉइंट हॉटेल आहे सिटी पॉइंट सिटी पॉइंट हॉटेलच्या बाहेर प्रांगणामध्ये दोन दुकानं आहेत त्या ठिकाणी दोन ते तीन दुकानं आहेत त्यापैकी एक दुकान आहे टायर पंक्चर आणि दुसरं आहे मोठ्या ज्या गाड्या असतात त्या गाड्यांचं दुरुस्तीचं दुकान आहे त्या दुकानामध्ये यातील आरोपी जो आहे साधारणतः शिवाजी लक्ष्मण सोडे वयवर्ष तेवीस सध्या राहणार लडिंग मूळचा राहणार बिहारी बिहारचा आणि दुसरं रोहित राजू चंद्रवंशी वर्ष तेवीस सध्या राहणार लडिंग हे दोघं त्या ठिकाणी मोटर गॅरेजच्या दुकानात बसलेले होते आणि त्यांच्या बाजूला टायर पंक्चरचं एक दुकान आहे त्या दुकानामध्ये सुद्धा मय जो आहे मोहम्मद खलीद मोहम्मद वय वर्ष चौदा हे त्या ठिकाणी बसलेले होते आणि बसलेले असतानाच त्यांच्यात काय वाद झाला आणि त्या वादातून त्यांनी या दोघांनी मिळून एकाने त्याचा हात धरला आणि दुसऱ्याने त्या ठिकाणी जो कंप्रेशरचं मशीन होतं त्या मशीनमधील हवा नळीतून जाते ती नळी त्याच्या पार्श्वभागामध्ये म्हणजे त्याच्या पाश्वभागामध्ये धरून ती हवा गुदद्वाराच्या मार्गाने ती आत किलकोटात गेली आणि त्यानंतर त्याला हिरे मेडिकल या ठिकाणी ॲडमिट केलेलं असताना त्या ठिकाणी प्रथमोपचार सुरू असताना किंवा इलाज सुरू असताना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्या अनुषंगाने आपल्याकडे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे दोन चौतीस आणि पोस्को अधिनियम चारनुसार यामध्ये दोन्ही आरोपींना कालच आपण अटक केलेली आहे आज रोजी त्यांना मान्य हुजूर कोर्टामध्ये हजर केलं असता संदीप काळे पी एस संदीप काळे यांच्याकडे तपास आहे त्यांनी हजर केला असता दहा तारखेपर्यंत त्यांचा आपल्याला पिसीआर भेटलेला आहे तपास सुरू आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी धुळे